सभापती महोदय, यामध्ये वित्त आणि नियोजन विभागाने हा प्रस्ताव परिपूर्णपणे नाकारलेला आहे.
मंत्री महोदय, सभासदाच्या भावना तीव्र आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन जरा एक बैठक करा आणि त्या संदर्भामध्ये निर्णय करा.
सभापती महोदय, या ठिकाणी कोकणामध्ये लांजाला गेली 8 वर्षापासून फणस संशोधन केंद्र व्हावं म्हणून त्या ठिकाणी मागणी येत आहे आणि मंत्री महोदयांनी त्यासाठी बैठकही घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सदर केंद्रासाठी 40 कोटीचा निधी उपलब्ध करून ते मला वाटतं की कृषी विद्यापीठामध्येच सुरू करण्याबाबतचा निर्णय झालेला आहे असं उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. परंतु फणस एक कोकणातलं महत्त्वाचं या ठिकाणी पीक म्हणून पुढे येत आहे आणि त्या ठिकाणी जी कंपनी गेल्या अनेक वर्ष यामध्ये काम करत आहे, त्यांनी जवळजवळ ती 40 फणसाच्या जातीवरती या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून jackfruit king agro producer company यांच्या कामाची दखल या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा घेतलेली आहे. आणि कोकणातली शेतकऱ्यांची एक मोठी लांजा येथे 180 एकरमध्ये ही कंपनी काम करत आहे आणि फणसाची लागवड 180 एकरमध्ये केलेली आहे. आणि या कंपनीनं आपल्या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे की 20 कोटीपर्यंत जर कंपनीबरोबर PP model अंतर्गत जर आपण काम केलं तर 20 कोटीमध्ये फणस संशोधन केंद्र या ठिकाणी उभा राहू शकतं. परंतु उत्तरामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे काम कोकण कृषी विद्यापीठ करेल. मग कोकण विद्यापीठ जर हे काम करणार होतं तर 50 वर्षामध्ये कोकण विद्यापीठानं ह्या संशोधनावरती का काम केलं नाही? अगदी डोरेन नावाचा फणसाची जी जात आहे याची मागणी मी मागेही मंत्री असताना सांगितलेलं होतं की याच्यावर संशोधन झालं पाहिजे, परंतु कृषी विद्यापीठानं ते काही केलं नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की त्रिपुरा या ठिकाणी अननस प्रक्रिया केंद्र संशोधन केंद्र असं स्वतंत्र उभा आहे, आसाममध्ये आहे अननस श्रृंखला प्रकल्प, सह्याद्री फार्मर्स नाशिक ही शेतकऱ्यांच्यावरती काम करत आहे. मग अशा पद्धतीनं आपण एक टीम अधिकाऱ्यांची बाहेरच्या राज्यामध्ये अभ्यासाला पाठवणार आहे का? आणि जर शेतकऱ्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या पुढे येत असतील तर सरकार शेतकऱ्यांच्यासाठी नव्या संशोधनाला वाव देण्यासाठी त्याला मदत करणार आहे का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये सध्या स्थितीमध्ये 77 संशोधन केंद्रे आहेत व 107 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहे. राज्यात फळपिकासाठी 14 संशोधन केंद्र कार्यरत आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये दापोली अंतर्गत 15 संशोधन केंद्र व 14 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहेत. राज्यातील कार्यरत विविध संशोधन केंद्राचे शासनावरील आर्थिक दायित्व पाहता फणस पिकासाठी स्वतंत्र संशोधन केंद्र उभारणे संयुक्तिक होणार नाही, अशा प्रकारचे अभिप्राय या ठिकाणी वित्त विभागाचे आलेले आहेत. तरी तथापि फणस संशोधन केंद्राची मागणी, शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता, सन्माननीय सभासदांची मागणी लक्षात घेता खोत साहेबांनी ते शेतकरी त्यांची मी एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये स्वतंत्र संशोधन केंद्र जर स्थापन करता येत नसेल तर विद्यापीठामध्ये एक ब्रांच आपण या ठिकाणी सुरू करावी, जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च कमी होईल आणि आपल्याला फक्त त्या ठिकाणी संशोधनासाठी लागणारी यंत्रसामुग्री घेता येईल, अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि तशा प्रकारे त्यांनी 40 कोटीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. मी विद्यापीठाला त्याच्यावरती सर्वे करायला सांगितलं आहे, अभ्यास करायला सांगितलं आहे. विद्यापीठाकडनं प्रस्ताव आला की त्या संदर्भात निर्णय घेण्यात येईल.
प्रवीण दरेकर.
महोदय, नेहमी कोकणच्या बाबतीत सपत्नपणाची वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. मंत्री महोदय, आपण या ठिकाणी मंजूर केलं, 40 कोटीचा प्रस्ताव आला आणि मग तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी प्रयोगशाळेचा निर्णय घ्यायचं काय कारण? कोकणात जर एखादं संशोधन केंद्र झालं आणि इथलं फणस हे एक जे आमचं पीक आहे त्याला जर प्रोत्साहन, त्याच्यात संशोधन, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आणून त्या ठिकाणी जर विकसित होणार असतील तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही प्रयोगशाळा करायची ती वेगळी आपण त्या ठिकाणी करा. इथे संशोधन केंद्र या ठिकाणी जे लांजाला ज्या ठिकाणी मंजूर आहे त्याच ठिकाणी का आपण करत नाही? प्रयोगशाळा आणि संशोधन केंद्रात खूप फरक आहे ना. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी मंजूर आहे, मागणी आहे, प्रस्ताव आला 40 कोटीचा, तो त्या ठिकाणी आपण मान्य करावा आणि त्याच ठिकाणी संशोधन केंद्र करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
माननीय मंत्री महोदय.
महोदय, मी अगोदरच खुलासा केलेला आहे की यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मोठ्या प्रमाणात खर्च होणार असल्यामुळे आणि वित्त विभागाने आणि नियोजन विभागाने या संदर्भामध्ये स्ट्रिक्टली पूर्वीचे संशोधन केंद्र या ठिकाणी व्यवस्थित करण्यासंदर्भामध्ये अभिप्राय दिलेले असल्यामुळे सध्या नव्याने संशोधन केंद्र या जरी उभारता येत नसेल तरी संशोधन केंद्र विद्यापीठामध्ये सुरू करावं कमी खर्चामध्ये. प्रयोगशाळा नाही, संशोधन केंद्र विद्यापीठामध्ये सुरू करावं. काय बदलायचं? इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, इमारतीसाठी जो पैसा लागतो, ॲडिशनलचा पैसा लागेल, तो अनावश्यक पैसा जास्त लागू नये याकरता विद्यापीठामध्ये असलेल्या इमारतीमध्ये संशोधन केंद्र सुरू करावं, अशा प्रकारे निर्णय मी या ठिकाणी दिलेला आहे. मंजूर झालेला नाही पण निर्णय दिलेला आहे. आणि विद्यापीठात तुम्ही 40 कोटीचा प्रस्ताव आणलेला आहे, पण ठीक आहे, पण तो व्हेरीफाय करायला आम्ही विद्यापीठाकडे पाठवलेला आहे. विद्यापीठाकडनं प्रस्ताव माझ्याकडे आला की त्याला लगेच मान्यता देण्यात येईल.
नाही सभापती महोदय, सभापती महोदय,
बंटी पाटील.
महोदय, सभापती महोदय, गेल्या अनेक वर्षाचा विषय आहे. तुम्ही जे कृषी विद्यापीठात, प्रवीणजी, कृषी विद्यापीठात म्हणतात ते करायचं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं आहे, ते वाकोली याच गावी करणार म्हणतात, तर ते तिथं नाही, दापोलीला नाही, नाही नाही, वाकोली त्यांच्याकडे अजून आलं नसेल. दापोली विद्यापीठ अंतर्गत वाकोली या ठिकाणी ते करायचं म्हणतात, तिकडं कोण लोक जाणार नाहीत, त्यामुळं हे केलं तर या बाजूलाच करणं गरजेचं आहे. जे प्रवीणजी म्हणतात तसं लोकेशन महत्त्वाचं आहे. तुम्ही आहे ते लांजामध्ये सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर, दापोली विद्यापीठाचं लांजामध्ये सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तिथं तुम्ही करा.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, यामध्ये वित्त आणि नियोजन विभागाने हा प्रस्ताव परिपूर्णपणे नाकारलेला आहे. तथापि शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या हिशोबामध्ये त्या ठिकाणी संशोधन केंद्र सुरू करण्याचा विचार शासनाच्या विचाराधीन आहे. त्या संदर्भात मिटिंग घेतलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये विद्यापीठाकडे प्रस्ताव तपासण्यासाठी दिलेला आहे. विद्यापीठाकडनं प्रस्ताव तपासून माझ्याकडे सादर झाला की त्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ.
मंत्री महोदय, सभासदाच्या भावना तीव्र आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन जरा एक बैठक करा आणि त्या संदर्भामध्ये निर्णय करा. आपण पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 5.